कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण हमरापूर विभागातील अनेक गणपती कला केंद्रात पाणी शिरल्याने मूर्तिकारांची मूर्ती उचलण्यास एकच धांदल उडाली. अशातच पर्यावरण मंडळ हे शाडू मातीच्या मूर्तीचे आग्रह करतोय, परंतु आज शाडू मूर्तीची मूर्ती असती तर चिखल होऊन वर्षभराची लाखोची मेहनत पाण्यात गेली असती आणि मूर्तीचा चिखल झाला असता तर याचा नुकसान कोणी भरून दिला असता असा प्रश्न समोर आला आहे.
जे रायगडमध्ये रात्रीपासून जे पाऊस सुरू आहे त्या अतिवृष्टीमुळे हमरापूर विभागातील मूर्तिकारांचे खूप नुकसान झालेले आहे. हजारो मूर्त्या या पाण्याखाली आहेत. पूर्ण कारखान्यामध्ये हे पाणी घुसलेलं आहे, त्यामुळे मूर्तींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज पर्यावरण मंडळ हे शाडू मातीवर आग्रह करतं, पण जर आज शाडू माती असती तर आज मूर्तींचं चिखल झालं असतं. मग हा नुकसान कोणी दिला असता भरून? आज शाडू माती POP आहे म्हणून काहीतरी 50% तरी या मूर्त्या वाचलेल्या आहेत आणि मूर्तिकारांना थोडा धीर मिळाला आहे. आणि जर शाडू असते तर काय हाल झाले असते? म्हणजे प्रत्येक वेळेस हे मूर्तिकारांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा आज अन्यायच होत आहे, संकटच येत आहे, याचा विचार सरकारने करावा.